नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2026 करिता संपूर्ण नियोजन आपण जाणून घेणार आहोत. 2026ची एक्झामिनेशन मित्रांनो जूनमध्ये आहे. सो जे जूनमध्ये एक्झामिनेशन आहे याचा अर्थ आज आपल्याकडे फेब्रुवारीपासून तर जूनपर्यंतचा जवळपास 5 महिन्याचा कालावधी आहे. तर या 5 महिन्यामध्ये Paper 1 आणि Paper 2चं संपूर्ण नियोजन आज आपण जाणून घेणार आहोत. या पद्धतीने जर आपण एक्झामिनेशनचं प्रिपरेशन केलेलं तर शॉर्ट शॉर्ट तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% क्वालिफाय होणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत तर आपल्याला बघायचंच आहे, पण यामध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला काय करायचं आहे, अप्लायसुद्धा आपल्या अभ्यास पद्धतीमध्ये करावं लागेल. तेव्हाच तुम्ही हे दोनही पेपरचं संपूर्णतः <clears throat> एक पूर्वनियोजित पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करून द्या. कारण Paper 1 100 मार्क आहे आणि Paper 2 वर आपले 200 गुण डिपेंड करतात. ओव्हरऑल 300 गुणांकरिता ही परीक्षा होणार आहे आणि आपलं जे रिझल्ट असतं म्हणजे आपण क्वालिफाय कसं होणार, तर सब्जेक्टनुसार कॅटेगरीनुसार आपलं कट ऑफ असतं आणि त्या कट ऑफ बेसवर आपलं क्वालिफिकेशन होत असतं. अशा वेळी मॅक्सिमम आपल्याला स्कोअर करणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त इतकंच नाही तर प्रिव्हियस इयर्समध्ये आपल्याला कसे गुण मिळालेले आहे हे सुद्धा इथे खूप महत्त्वाचं ठरतं. सो अशा प्रकारे Paper 1 किंवा Paper 2 दोनही पेपरमध्ये कुठलंही निगेटिव्ह मार्किंग आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे हा नियोजन जर आपण योग्यरित्या अप्लाय केलेलं तर नक्कीच 5 महिन्यामध्ये आपण योग्यरित्या अभ्यास करून एक्झामिनेशन शॉर्ट शॉर्ट क्वालिफाय सुद्धा मित्रांनो आपण होऊ शकता. तो करायचं काय तर बघा, आता इथे लक्ष द्यायला हवं आपण. महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये Paper 1 हा 100 गुणांचा आहे. या व्यतिरिक्त 10 युनिट आपल्याला Paper 1 मध्ये दिलेले आहे, पण या 10 युनिटचं महत्त्व परीक्षेमध्ये सारखं आहे. जसं की 6 युनिट, या 6 युनिटवर आपले किती मार्क डिपेंड करतात तर 60 मार्क. किती? 60 गुण. सो अशा वेळी लक्षात घ्या, युनिट टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च आहे, कम्युनिकेशन, ICT आहे, पर्यावरण आणि उच्च शिक्षण, अशा प्रकारचं 60 गुण मिळवून देणाऱ्या या पर्टिक्युलर युनिट आहे. ओके, सो याचं व्यवस्थित तुम्ही काय करा, नोट्स काढा. पहिलं महत्त्वाचं पॉईंट, कारण सिलेबस नक्कीच सगळ्यांकडे आता अवेलेबल आहे आणि त्या सिलेबसच्या आधारावर जर आपण टीचिंग ॲप्टिट्यूड या घटकापासून जरी तुम्ही सुरुवात केली तर सर्वप्रथम जे काही टॉपिक, जसं लेवल ऑफ टीचिंग तुम्ही अभ्यास करीत आहात, तर लेवल ऑफ टीचिंगच्या काय करा, नोट्स काढा. नोट्स नंतर या पर्टिक्युलर टॉपिकमधून काय PYQ आले, काय MCQ येऊ शकतात असा अभ्यास जर आपण केलं, सोबतच PYQचा अभ्यास करीत असताना महत्त्वाचे टॉपिक्स आपल्याला मिळतात, तर ते सुद्धा ॲज वेल ॲज आपण काय करायला पाहिजे, रिव्हिजन करून घ्यायला पाहिजे. सो या पद्धतीने एक पर डे म्हणजे 10 दिवसात एक युनिट तुम्हाला करायचं आहे. ओके, सो असं जर तुम्ही केलं तर तुमच्या या 6 युनिट कव्हर होईल. त्यानंतर एक युनिटवर आपलं 10 मार्क आहे आणि ती युनिट आहे युनिट क्रमांक 3 नंबरची. ठीक आहे, सो हे 10 गुण कशावर आहे, कॉम्प्रिहेन्शन युनिट 3 वर आहे. ओके, यासाठी प्रॅक्टिस सुरू करा. आणि 3 युनिट आपल्या राहिलेल्या आहे आणि या 3 युनिटमध्ये आपलं मॅथ, रिझनिंग आणि DIचा भाग आहे. त्यासाठी देखील डेली बेसिसवर तुम्हाला मॅथ, लॉजिकल रिझनिंग किंवा DI, पहा परीक्षेमध्ये काय होतं, 1 किंवा 2 असं DI विचारलं जातं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही काय करा, आजपासूनच याला सुरुवात करून द्या प्रॅक्टिसला. आता यासाठी लाईव्ह मॅथची सुद्धा क्लास, आता भरपूर विद्यार्थ्यांना असं आहे की मॅडम मॅथ सुरू झालं का, डेली मॅथचं क्लास 9 PM ला रात्री, रोज रात्री मॅथसाठी 9 वाजता दररोज क्लासेस होतात. त्यामुळे तुम्ही याला लवकरात लवकर जॉईन करून घ्या. महाराष्ट्र सेट पेपर 1चं 2026 साठी नवीन बॅच सुरू होत आहे 16 तारखेपासून, 16 फेब्रुवारीपासून. या <clears throat> कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे. NET paper 1 free of cost इथे असेल. 10 वर्षाचा आपण PYQ detail solution सोबत अभ्यास करणार. MCQs आपल्या प्रॅक्टिस करिता आहे. कुठलंही रेफरन्स बुक न वापरता कंप्लीट नोट्स मिळेल. सो या नोट्सच्या आधारे देखील तुम्ही 100% क्वालिफाय होता. पेपर 1 करिता जनरल जे आपले 6 युनिट आहे त्यासाठी रात्री 8 वाजता सेशन होतं आणि मॅथसाठी रात्री 9 वाजता सेशन होतं. रेकॉर्डेड पाहिजे तितक्यादा बघू शकता. कोर्सची फीज आहे 3000 रुपये, डिस्काउंट मिळेल मात्र 2600 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा. पेपर 1 प्रमाणे पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history आहे, economics, Marathi, chemistry, English. Library science देखील अवेलेबल आहे. फीज आहे 10,000, यावर डिस्काउंट मिळेल मात्र 8,000 मध्ये हा course 1 year validity, NET SET paper 1 इथे फ्री ऑफ कॉस्ट असेल. पेपर 2 साठी सुद्धा 16 फेब्रुवारीपासून बॅच सुरू करीत आहो. ऑफिशियल नंबर्स आहे, आजच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि 16 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करून घ्या. आता पेपर 2चं बघा काय करायचं. पेपर 2 किती मार्क आहे, 200. युनिट संख्या आहे इथे 10, प्रत्येकांना 10 युनिट आहे सगळ्या सब्जेक्टला. ठीक आहे.
10 युनिटमधून काय करा, सर्वप्रथम इथे तुमच्याकडे ॲटलिस्ट 5 to 6 इयर्सचं PYQ असणं आवश्यक आहे. त्यामुळे क्वेश्चन पेपर डाउनलोड करा. डेली बेसिसवर तुम्ही जे काही टॉपिक अभ्यास करीत आहात, आता सर्वप्रथम जो तुमचा सिलेबस आहे ना त्याला डिवाइडच करून घ्या. आता डिवाइड केल्याने काय होतं तर इझी होतं की आपल्याला कुठून सुरुवात करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी. ठीक आहे, बरं. सो सिलेबस डिवाइड करून अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं इथे ठरेल. या व्यतिरिक्त PYQ 5 ते 6 वर्षाचं ॲटलिस्ट तुमच्याकडे PYQ असावं. महत्त्वाचे डेली टॉपिक तुम्ही अभ्यास करा. आता हा टॉपिक समजा एखादं टॉपिक तुम्ही अभ्यास केलेला आहे, ठीक आहे, जसं पंचवार्षिक योजनांचं तुम्ही अभ्यास करीत आहात, तर यामध्ये सगळ्या पंचवार्षिक योजनांचं महत्त्व, कधी आली, काय महत्त्व आहे हे इथे लिहून घ्या. लिहून म्हणजे आपल्या स्वतःच्या नोट्स जर बनवलं तर प्रॅक्टिस क्वेश्चन करण्यामध्ये किंवा शेवटले जेव्हा 15 दिवस आपल्याकडे राहणार आहे परीक्षेसाठी तेव्हा याच नोट्सच्या मदतीने आपण काय करणार आहोत, रिव्हिजन करणार आहोत. त्यामुळे स्वतःचं नोट्स इथे तयार करणं हे कुठे ना कुठे खूप महत्त्वाचं तुम्हा सगळ्यांसाठी ठरेल. त्यामुळे मित्रांनो सिलेबस डिवाइड करून 5 ते 6 वर्षाचं PYQs तुम्ही अलग करा, महत्त्वपूर्ण टॉपिक सोडू नका आणि वारंवार जसं मंडेपासून फ्रायडेपर्यंत जे काही घटक अभ्यास करीत आहात त्या घटकाला एव्हरी सॅटरडेला तुम्ही रिव्हिजन करा. यातून काय होईल, मागचं जे काही आपण अभ्यास केलेला आहे ते आपण विसरणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही संपूर्ण परीक्षेचं नियोजन केलेलं, अभ्यास केलेलं, तर येणारी परीक्षा ही नक्कीच तुम्ही त्यामध्ये यश संपादन करू शकता. 16 फेब्रुवारीपासून बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये 8 वाजता डेली बेसिसवर लाईव्ह सेशन 6 युनिट कव्हर केलं जाईल आणि रात्री 9 वाजता तुमचं मॅथ्सचं क्लास डेली लाईव्ह होणार आहे. सो आजच ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.